वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाने पारदर्शक आणि काटकसरी कारभारामुळे दूध उत्पादकांना मोठा दिलासा देत म्हैस दूध खरेदी दरात तब्बल चौदा रुपये तर गाय दूध खरेदी दरात आठ रुपयांची वाढ जाहीर केली आहे. संघ सध्या डिबेंचर सात पूर्णांक आठ टक्के व्याज देत असून जे शेअर्समध्ये रूपांतर झाले आहेत त्यांना अकरा टक्के व्याज मिळत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे गैरसमज निर्माण करून उत्पादकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे प्रयत्न होऊ नयेत. या विषयावर संघाने पूर्ण पारदर्शकता ठेवली आहे. डिबेंचर्स विषयावर पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की संघामार्फत सर्व दूध संस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे अभिप्राय जाणून घेण्यासाठी आणि या विषयाचा तज्ज्ञ समितीकडून अभ्यास करून एक सविस्तर अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. यानंतर हा विषय कायमस्वरूपी बंद करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना केल्या जाणार आहेत. माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांनी नमूद केलं की गोकुळने गेल्या साडेचार वर्षात पारदर्शक कारभार ठेवत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. दूध दरवाढ, पशुखाद्य अनुदान, संस्थेचे मार्जिन वाढवणे हे सर्व निर्णय शेतकऱ्यांसाठी केले गेले आहेत. डिबेंचरसह सर्व विषयांचे समन्वय साधून कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं.